तुम्ही घेतलेली तुमची दुबईची प्रॉपर्टी तुम्ही पुढच्या पिढीला पास ऑनच नाही करू शकत. हेच ऐकत आलाय ना तुम्ही दुबई प्रॉपर्टीबद्दल? Welcome to episode two of Dubai real estate basics. So ही सगळ्यात मोठी मिसकन्सेप्शन आहे दुबईबद्दल की तुम्ही तुमची प्रॉपर्टी नेक्स्ट पिढीला पास ऑन नाही करू शकत. दुबईमध्ये दोन टाईपच्या प्रॉपर्टीज असतात, एक असते लीज होल्ड, एक असते free hold. So lease hold property तुम्हाला भाडेतत्वावर दिली जाते की तीस वर्ष, साठ वर्ष, नव्याण्णव वर्ष या प्रकारच्या लीजवर दिलेली जाते. काही ठिकाणी लीज होल्ड प्रॉपर्टी रिन्युएबल पण असते. आणि दुसरा प्रकार म्हणजे फ्री होल्ड प्रॉपर्टी. जर तुम्ही फ्री होल्ड प्रॉपर्टी घेतली तर ती अगदी भारतीय ट्रान्झॅक्शन सारखीच वर्क होते. या प्रॉपर्टीची पूर्ण मालकी तुमच्याकडे असते. तुम्ही ही प्रॉपर्टी सेल करू शकता, तुम्ही ही प्रॉपर्टी पुढच्या पिढीला ट्रान्सफर पण करू शकता. अजून एक फरक तुम्हाला फ्री होल्ड आणि लीज होल्ड प्रॉपर्टीजमध्ये बघायला मिळतो की यांच्या प्राइसमध्ये खूप डिफरन्स असतो. लीज होल्ड प्रॉपर्टी तुम्हाला स्वस्तात मिळते तर फ्री होल्ड प्रॉपर्टी रिलेटिव्हली थोडी महाग साईडला असते, पण ह्याची संपूर्ण मालकी तुमच्याकडे राहते. ॲज अ कंपनी आम्ही फक्त आमच्या क्लायंट्सला फ्री होल्ड प्रॉपर्टीजच विकतो, कारण आमचे मोस्टली क्लायंट इंटरनॅशनल बायर्स असतात. सो थोडक्यात फ्री होल्ड म्हणजे संपूर्ण मालकी आणि लीज होल्ड म्हणजे कालमर्यादित दिलेली मालकी. सो तुम्हाला अजूनही काही शंका असतील फ्री होल्ड आणि लीज होल्डमध्ये तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.